राज्याच्या राजकारणातून आताची महत्त्वाची ब्रेकिंग न्यूज. भाजपाला जसे गेल्या आठवड्यात अनेक धक्के बसले, अनेक माजी आमदार आणि बडे नेते भाजपाला लोकसभा निवडणुकीच्या निकालानंतर सोडून गेले, तसाच धक्का आता अजित पवार यांना राज्यात बसणार आहे. सोबतच्या 40 ते 45 आमदारांपैकी हे 11 आमदार अजित पवारांना धक्का देत पुन्हा स्वगृही शरद पवार यांच्याकडे जाण्याचे त्यांना वेध लागलेले आहे. सध्याच्या राजकारणात शरद पवार, काँग्रेस किंवा उद्धव ठाकरे यांच्याकडे असलेली सुप्त लाट हे लक्षात घेता अजित पवारांना हे आमदार आपलं राजकीय करिअर संपायच्या अगोदरच सोडून शरद पवार यांच्याकडे जाणार असल्याची महत्त्वाची माहिती आहे. या आमदारांपैकी एका आमदाराने तर शरद पवार यांची 2 दिवसापूर्वी म्हणजेच बबनदादा शिंदे यांनी पवारांची भेट घेऊन आपण आपला प्रवेश निश्चित केल्याची महत्त्वाची माहिती आहे. त्याबरोबरच इतर मराठवाड्यातील असतील, कोकणातील एक आमदार आणि पुणे परिसरातील असे सगळे मिळून 11 आमदार हे अजित पवार यांना सोडून पुन्हा एकदा पवारांकडे जाणार आहेत. त्यामुळे आता येणाऱ्या विधानसभा निवडणुकीआधी अजित पवार यांना सर्वात मोठा धक्का बसणार आहे व शरद पवार या विधानसभा निवडणुकीत काय धमाका करून भाजपाला आणि शिंदे गटाला घरी बसवतील याकडे लक्ष लागलेलं आहे. तर मित्रांनो, तुम्हाला काय वाटतं, विधानसभा निवडणुकीच्या अगोदर असे अनेक धक्के शिंदे गट भाजपाला बसतील का? आपल्या प्रतिक्रिया कमेंट बॉक्समध्ये जरूर कळवा. धन्यवाद. जय हिंद.